लोणार बस स्टँडवर सीसीटीव्ही कॅमेरे बसवा नसता ताळे ठोकू, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. लोणार बस स्टँडवर सीसीटीव्ही कॅमेरे बसवा नसता कार्यालयास ताळे ठोकू असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बचरे यांनी एस टी प्रशासनाला दिला. लोणार बस स्टँड येथे गत सहा महिन्यापासून चोरांचा सुळसुळाट वाढला आहे. आजपर्यंत शेकडो चोऱ्या झाल्या आहेत. त्यात महिलांची चेन स्नॅचिंग, पर्समधील रक्कम चोरी, मोबाईल चोरी, खिशातील पाकिट चोरी अशा चोऱ्या होत आहेत. तसेच लहान मुली व महिलांची छेड होत आहे व प्रशासन मुंग गिळून गप्प बसले आहे. याकरिता एस टी प्रशासनास इशारा देतो की येत्या पंधरा दिवसात लोणार बस स्टँडवर सीसीटीव्ही कॅमेरे लावून दोन पोलीस शिपायांची बस स्टँडवर ड्युटी लावण्यासाठी पोलीस स्टेशनला आग्रह करावा. जर येत्या पंधरा दिवसात हेही नाही झाले तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आपल्या लोणार बस स्टँडवर कार्यालयास ताळे ठोकण्यात येईल असा इशारा एस टी प्रशासनाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बचरे, तालुका प्रमुख राजूभाऊ बुधावत, शहर प्रमुख गजानन जाधव, सुदन अंभोरे, प्रकाश सानप, श्रीकांत मादनकर, इक्बाल कुरेशी, तानाजी अंभोरे, समाधान साळवे, अमोल सुटे, अशफाक खान, फईम खान, ज्ञानेश्वर दुधमोगरे, अमोल पसरटे, प्रसेनजित बच्छिरे, समरजित बच्छिरे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.
केली. लोकांच्या, प्रवाशांच्या ज्या समस्या आहेत, इथे चोरीचं प्रमाण वाढलंय, इथे गळ्यातले मंगळसूत्र तोडले जातात आणि मुलींच्या छेडछाडीच्या किती कित्येक घटना घडल्या. असं होत असताना हे एस टी प्रशासन ढम्मपणे मूग गिळून बसलेलं आहे. एस टी प्रशासनाला आपण पंधरा दिवसाचा अल्टिमेटम देतोय. पंधरा दिवसात जर एस टी प्रशासनानं इथं सी सी टी व्ही कॅमेरे नाही लावले तर सोळाव्या दिवशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून इथे ताला लगाव आंदोलन आणि हे डेपो हा बस स्टँड, बस स्टँडचं कार्यालय हे ताळा लावून आणि इथं त्याचबरोबर महत्वाचं इथं महिलांच्या सुरक्षेसाठी, लोकांच्या सुरक्षेसाठी इथे दोन पोलिसांची कायम नियुक्ती असावी. त्यासाठी पोलीस पोलीस विभागाला आम्ही तर पत्र देतोच, तुम्ही सुद्धा एक पत्र द्या. कायम दोन पोलीसवाले इथं पाहिजे, एक महिला पोलीस इथं आवश्यक आहे. महिलांची छेड काढली जाते, लहान लहान मुलींना परेशान केलं जातं. त्याच्यासाठी जर हे झालं नाही तर मग आम्ही आमच्या स्टाईलनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या स्टाईलनं आंदोलन करू.